आणि त्रेचाळीस मुलं सांभाळून काय ते दिवसभर अ, हॅमरिंग सगळं आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर आहे ना, ते नको वाटायचं सर.
हं, हं. बरोबर, बरोबर. हां.
म्हणजे घरातलं काम करायला नको वाटायचं.
खरं आहे.
मग मी विचारायचं मॅडमांना असं का? तर काय डोकं बधीर झाल्यासारखं होते.
हं.
त्रेचाळीस मुलं सांभाळायचं, परत ते कामाचं ताप, ते लिखाण हे ते असं सगळं. आणि मग
आणि पगार पगार तर काहीच नाही विशेष.
पगार सर साडेचार हजार रुपये होता पगार.
अरे बापरे!
<chuckles> काय करायचं सांगा साडेचार हजार.
म्हणजे स्वतःला स्वतःला पार विकल्यासारखंच आहे थोडक्यात.
<chuckles> पहा काही हेच नव्हतं.
<chuckles>
फक्त नाही अ, ते रानात कशी मोलमजुरी करणारे सुद्धा जास्त मिळवतात.
जास्त कमवतात. खरं आहे, खरं आहे.
हां, अडीचशे रुपये पगार मिळवून येतात दुपारपर्यंत.
बरोबर आहे.
<chuckles> आणि हे अगदी आठ तास आहे ना ढोरासारखं राबवायचं. असं होतं सगळं ते.
सर, एवढ्या परीक्षा सोप्या आहेत आणि एवढ्या परीक्षेकडे थोडं लक्ष दिलं ना, लगेच तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं. अशा परीक्षा आहेत सर. आजची ॲक्चुअलमध्ये ना शिक्षक भरतीमध्ये लोकं फक्त ते जाहिरात आल्यानंतरच अभ्यास करतात.
हां. हां, हां, हां. होय, होय. हे चुकीचं आहे सर. हे चुकीचं आहे.
<chuckles> वेळ जातो ना हो.
आम्ही आम्ही ते T C S, I B S, I B P S pattern आहे ना, अगदी उकळून प्यायल्यासारखं प्यायलो बघा.
हं.
तीन चार महिने असा त्याचा हे केला काय पाठपुरावा की ते म्हणजे अगदी ते प्रश्न आम्हाला ओळखीचे वाटू लागले.
नाही, बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
म्हणजे अगोदरपासून त्याचं काय करायला पाहिजे, थोडा सराव कला करायला पाहिजे. आणि हे मुलं काय करतात, अ, मोहाला बळी पडत जातात.
हो सर. सर्व. हं. बरोबर आहे.
मग धाडस करायला बघत नाहीत. धाडस केली पाहिजे प्रत्येकाने.
ते आहे. धाडस करूनच तुम्हाला ते काहीतरी हे काय होतं सर माहिती आहे का? एक एज लिमिट पण आता तुम्ही जसं पाच सात वर्ष एका संस्थेवर केलात, ते सोडायला मागतच नाहीत.
हां. हां. हां, बघा मानसिकता तयार होत नाही सर. कारण आपण हां.
हां, मानसिक
त्या
मानसिकता त्यांची अशी झालेली असते, की हे सोडल्यानंतर मी खूप मोठ्या खड्ड्यात पडणार आहे का काय?
हां, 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 हां.
<chuckles> आणि पण सोडल्यावर काहीच होत नाही.
असं होतंय.
तुम्ही तिथं रेंगाळत राहणं चुकीचं आहे.
अहो, काय सोय आम्हाला काय थोडं हे वाटलं आम्हाला काय एक दीड महिना आमचा खूप अ, प्रॉब्लेममध्ये गेला काय.
बरोबर, बरोबर.
तर त्यानंतर आम्हाला पण कळालं, की बाबा आता आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे म्हटल्यानंतर गमवावं पण लागेलच काहीतरी. आणि असं नाही की तिथं वातावरण चांगलं होतं अगदी.
बरोबर. नाही.
वातावरणच अगदी अ, गढूळ होतं. जिथं आम्ही काम करतो.
राजकारणी लोकं सगळे. <chuckles>
हां, मग ते आमच्या मनाला पण पटेना सर. तेव्हा आम्ही सरळ आहे ना आमच्या मनाला आवर घातला.
बरोबर आहे अगदी. हं.
अ, भले नुकसान होऊन दे म्हटलं, होऊन दे नुकसान.
हं. नाही, नाही.
काहीतरी आपण धाडस करायची. म्हणजे डर के आगे जीत है.
हं, झालं ना आता मॅडम अंगणवाडी सेविका पण झाल्या म्हणजे.
होय, होय.
हं.
होय, होय. एक नंबर झालं सर. मी जरा निवांत झालो बघा.
हं.
काय म्हणजे कोणतर त्या प्रोसेसमध्ये सरकारी यंत्रणेमध्ये गेल्यानंतर आपल्याला जरा रिलॅक्स वाटतं सर.
बरं. <chuckles> बरं. खरं आहे, खरं आहे सर.
आता त्यांना खूप स्कोप आहे सर. पुढे पर्यवेक्षिका वगैरे अ, पर्यवेक्षिका वगैरे होण्यासाठी क्लास टूचं पद आहे पर्यवेक्षिका जवळ-जवळ.
बरोबर, अगदी बरोबर. अ, मॅडमचं डी-एड अ, इंग्लिश मीडियममध्येच आहेत का?
अ, नाही त्या मराठीमध्ये आहेत.
अच्छा, तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये.
आणि मी इंग्लिश मीडियममध्ये आहे.
हं, हं, हं.
आणि मॅडमांना अजून आहे वेळ म्हणजे आता चौतीस त्याचं रनिंग आहे.
बरोबर.
त्यांनी त्यांना अजून म्हणजे करू शकतात ते भरपूर काही.
नाही, नाही. करू शकते शंभर टक्के ते फक्त ना सर इतके एक दोन वर्ष कंटिन्युअसली आपल्या घरात पुस्तक हललं नाही पाहिजे.
हं, पण हां.
जोपर्यंत आपला रिझल्ट येत नाही तोपर्यंत एवढं डोक्यात ठेवा.
हां, हां, हां. हां, हां.
थोडा, थोडा-थोडा अभ्यास करत राहावा.
नक्की, नक्की.
जास्त करायची गरज नाही. थोडा, थोडा, थोडा रोज थोडा तरी वेगळं काहीतरी नवीन शिकायचं.
हां, हां, हां.
आज तुम्ही समजा टी-ई-टीचा अभ्यास करताय किंवा टी-आय-टीचा अभ्यास करताय.
हां, हां, हां.
तुम्हाला ते टॉपिक ठरलेले आहेत.
हां, हां.
ते टॉपिक थोडं-थोडं केलं तरी होऊन जाणार आहे.
हां, हां, हां. हां, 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 हां. हो, बरोबर आहे.
हां, आता या मागच्या दीड महिन्यामध्ये तुम्ही अनुभवलंच असेल की काय-काय असतं टी-सी-एस काय आय-बी-पी-एस असेल.
हो, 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 हो. पूर्ण पूर्ण लक्षात आलं सर. पूर्ण लक्षात आलं.
हं.
आणि त्यात सगळ्यात टॉपला असेल तर तुमचं मार्गदर्शन असेल सर.
<chuckles>
आमचं जर माझं जर झालं समजा या टेटमधून तर पहिला तुम्हाला फोन असणार.
हं.
तुम्ही जिथं असाल तिथे पेढे घेऊन येणार आम्ही दोघे, हे लक्षात घ्या.
<laughs> नक्की, नक्की. तुमच्याच गावात येतोय मी आता कोल्हापूरमध्ये.
<laughs> या या इकडे कोल्हापूरला आल्यावर घरी सर फोन करून अवश्य येऊन जावा.
<chuckles> नक्की, नक्की सर भेटू.
कारण आमच्या आमच्या मॅडमांचे जे काम झाले त्याच्याबद्दल तर पेढे तुम्हाला आम्ही देऊच काय.
<chuckles> नाही सर, तुम्ही धैर्य दाखवलं त्यामुळे ध्येय साध्य झालं सर सगळ्यात महत्त्वाचं.
<chuckles> प्लस माझं हं. हं.
कारण ते ते तुम्ही तिथंच रखडत राहिले असते, तर त्याच पगारात तुम्हाला खेळत राहावं लागलं असतं, वय निघून गेलं असतं. प्रगती नाही हो संस्थेवर कुठल्याही.
हो, हो, हो. बरोबर. नाही, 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 नाही. काहीच
प्रगती नाही आणि पिळवणूक आहे, राजकारण आहे, सगळ्या गोष्टी आहेत मॅटर करतात.
हो, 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 हो.
हं.
हे सगळं येते सर.
म्हणजे मी त्या दिवशी वेळ काढून बोललो त्याचा फायदा झाला तुम्हाला नक्की.
बरोबर आहे. खूप खूप मोठा फायदा झाला सर.
<laughs>
असं प्रत्ये म्हणजे गरजू विद्यार्थ्यांना खरोखर असं मार्गदर्शन तुमच्याकडून लाभावं हाच एक माझी हे आहे बघा, अपेक्षा आहे तुमच्याकडून.
बरोबर आहे. हं.
कारण का आम्ही सर तास सुद्धा लावायची आमची पात्रता नव्हती सर, खरं तुम्हाला सांगायचं.
हो सर. नव्हती.
काय मग आम्ही काय करू शकतो ते सेल्फ स्टडी थोडा करू शकतोय आणि तुमच्यासारख्या अ, मार्गदर्शकांचं मार्गदर्शन घेऊ शकतोय त्यावेळी असं.
बरोबर आहे. अगदी बरोबर. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि तुमचं जे मार्गदर्शन जे लाभलं आम्हाला तो टर्निंग पॉइंट होता सर.
बरोबर. खरं आहे सर. त्यावेळेस तुम्ही सोड केलं ते.
बरं का. टर्निंग पॉइंट होता आमचा तो. तो तो जर व्ह्यू आम्ही बदलला नसता तर आज ही कंडिशन आली नसती सर. तुम्हाला खरं सांगतो.
खरं आहे सर. अगदी बरोबर आहे.
आणि आयुष्यात मार्गदर्शन गॉडफादर ज्याला म्हणतो ना, मार्गदर्शन हे लागते.
<chuckles>
आणि आमच्या मॅडमांनी पण म्हटलेले, पुंडे सरांना बघा काय म्हणतात, एक म्हणजे ते पण मॅरिड आहेत, त्यांना पण म्हणजे संसार आहे, त्यांना पण काहीतरी अनुभव असेल, ते काहीतरी सल्ला देतील आपल्याला.
<chuckles> नाही सर, बरोबर.
आणि तेच विचार करून आम्ही तुम्हाला कॉल केलेला आणि नक्की म्हणा तुमच्याकडून चांगला सल्ला आम्हाला मिळाला सर त्यावेळी.
बरोबर. मिळालं. चांगली गोष्ट आहे सर. चांगली प्रगती झा- व्हायला पाहिजे तुमची पण पुढे अजून. सर नक्की कोल्हापूरमध्ये वगैरे आले तर मला कॉल करा. आता मी कोल्हापूरचाच होणार आहे थोड्या दिवसात.
<chuckles> अवश्य अवश्य सर.
<laughs>
कोणती कोल्हापूरमध्ये कोणतीही अडचण येऊन दे, तुम्ही बिनधास्तपणे आम्हाला कॉल करायचा.
हं, हं. हं.
आणि कोल्हापूरमध्ये जॉईन झाल्यानंतर पहिला आमच्या घरी येऊन जायचं किंवा आम्ही तुम्हाला भेटायला येतो.
हं. नक्की सर. नक्की, नक्की, नक्की सर भेटू.
<chuckles> हां.
काही अडचण नाही.
हं.
जमलं तर तेवढं मी म्हटलेलं सर करा कारण भरपूर लोकं डिप्रेशनमध्ये असतात.
Yes, yes, yes.
ते आपल्याला त्यांना त्याच्यातून बाहेर काढणं गरजेचं आहे इकडे.
Yes, yes sir. Yes, yes, yes. करतो की कर
सर आपण लय खूप पवित्र काम करतोय, पण त्या पवित्र कामाला ते मोबदला देत नाहीत हो लोकं.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
नाही ते सर तुमचे व्हिडिओ आम्ही सगळीकडे हे करतोय बरं काय, व्हायरल करतोय.
बरोबर, बरोबर.
कारण चांगले चांगला सल्ला सगळ्यांच्याकडे जावा.
<chuckles> बरोबर आहे सर.
बघा, बरोबर आहे का? आणि चार लोकांचं कल्याण झालं तर त्यात त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतोय सर.
हं, हं. ते ते आहे सर. तोच आशीर्वाद माझ्या मागे आहे कायम म्हणून आपण ह्या स्टेजला आहे.
हं. आ मग आज बघा, आज तुम्ही कुठे राहता, मी कुठे राहतो, काही ओळख नाही, काही नाही.
<chuckles>
तरी सुद्धा आपण एवढं एकत्र आलो त्या एका सल्ल्यामुळे.
काय नाही, नाही. बरोबर आहे. अगदी बरोबर.
तर हे हे फार महत्वाचं आहे सर आपल्या आयुष्यामध्ये.
तर आज आत्तापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला सर प्रामाणिक सांगणे. एखाद्या वेळेस चिडत असेल मी, पण एकदम प्रामाणिक, की बाबा तुला हे करणं आहे, करावं लागेल त्याच्याशिवाय पर्याय नाही तुझ्याकडे.
हां. हां, होच आहे. <chuckles> हां.
<chuckles>
हां, जरा इमोशनल झालो, की मी तुमचे व्हिडिओ बघायचो. की <chuckles> म्हणजे त्यामध्ये काहीतरी मोटिव्हेशनल आम्हाला मिळायचं.
<laughs>
मग आणि परत चालू असं.
बरोबर. हं. नाही सर, ते विश्वास दाखवला त्याबद्दल पण thank you तुमचं.
हां.
<chuckles> हं, चालेल सर ठीक आहे.
Okay, okay. <unintelligible> हां.
Good day. धन्यवाद sir.
Okay, okay sir.
हो sir.
Thank you हां.
Okay, okay sir.
Okay.